मंडळी, जय जवान जय किसान, रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. अ, पक्ष्यांची किलबिलाट बाजूला चाललेली आहे, कारण निसर्गमय वातावरणात आम्ही राहतो. अ, सगळ्यात महत्त्वाचं की आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश की आजचं जे जायगावचं मैदान आहे अ, ते काल ऑनलाईन नोंद अ, बऱ्यापैकी झाली नव्हती, त्यामुळं आज मैदानामध्ये अ, लॉट काढलं जातील आणि मैदानामध्ये ही नोंद घेतली जाईल. परंतु मैदानात येताना आत्ता मित्रांनो पावसाचं वातावरण आहे आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं आपण लवकरात लवकर या, नोंद करा आणि लवकर मैदान चालू झालं तर पाचच्या आतमध्ये पुन्हा संध्याकाळच्या टायमिंगला तुम्ही बघताय रोज पाऊस येतोय, अ, पाच सहाच्या दरम्यान पाऊस येतोय, त्याच्या आत मैदान उरकलं तर आपलं मैदान बी चांगलं होईल. ओपनचं मैदान आहे मित्रांनो. त्याचबरोबर बघा, बैलगाडी क्षेत्रामध्ये बैल गेला तरी त्याच्या पाठीमागंही माणसाला किंमत दिली जाते, असं हे मैदान आहे. अ, जे जो बैल घाटामध्ये पळत होता मन्या मन्याभाई बै बैलाचे मालक अ, राजू शेठ जवळेकर हेही मैदानात उपस्थित राहणार आहेत. त्यांना पूर्ण बैलगाडी मालकांच्या विम्याचा खर्च उचललेला आहे. म्हणजे बैलाच्या स्मरणात काहीतरी गोष्ट करायची म्हणून ते सुद्धा मैदानात आज उप उपस्थित होणार आहेत. त्याचबरोबर ड्रायव्हरांसाठी फायनल, क्वार्टर फायनलच्या हेल्मेट आहेत, पाच किलो गुलाल मिळणार आहे, फायनल आहे, क्वार्टर फायनल आहे आणि लखोपतीचं होण्याची चान्ससुद्धा आहे, कारण एक लाखाच्या वरती बक्षीस आहे. त्यामुळे हे भव्य आणि दिव्य असं जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त जायगावकरांचं मैदान आहे. आपण सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा. अनेक मैदानाला जातो, वाढदिवस असतील किंवा नेत्यांच्या, परंतु हे खरोखर सुंदर गेले चार पाच वर्ष झालं, चार वर्ष झालं मी हे मैदान बघतोय. एक चांगलं मैदान म्हणून या मैदानाकडे बघितलं जातं. आपण सर्वांनी लवकरात लवकर या, नोंद करा. पाऊस वगैरे त्या ठिकाणी झालेला नाही. आयोजकांना फोन करून विचारून ही संपूर्ण सुदबुद्धीनं अ, मी बाईट टाकत आहे तुमच्यासाठी. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.